हॅलो, काय चाललंय सायली पिलू? तू तर आहे सध्या, तुझं नाही हा, तू तर घरी होय. हॅलो सायली पिलू, जेवण केलं का? बरं बरं बरं, लावतो मी तुला थोड्या वेळाने फोन. हो.
देऊ का झोका?
देतो देतो.
कोणची पिलू आहे बघू? होय, कोणची पिलू आहे?
कोण पिलू? कोण बोलू? हं?
कोण आहे सायली पिलू? कोण आहे?
तू नाही.
मग लय आता फोनवर चाललं होतं सायली पिलू. अजून
हं?
कोण आहे?
कोण आहे? कोण तास आहे तुला काय करायचं?
अयो, फोन का असं ना, तुला काय करायचं?
हं?
बायको आहे ना मी.
बघ तो आहे ना.
मग मग हे पिलू राव कोण आहे? हे पिलू पिलू कोण आहे?
हं?
कोण आहे?
कोणता असं नाही नात्यात होत्यात ते जरा.
नात्यात गोत्यात कोण पिलू म्हणतोय बाई? आमच्या तर आम्ही म्हणत नाहीत कधी, आम्हाला नाते गोतेत. होय,
लांबचा फोन होतो जरा.
लांबचा फोन होता?
हम्म.
काही पटतंय का बायको समोर लांबचा फोन होता म्हणायला? कोण होता?
लांबचा फोन होतो म्हणलं ना, ऐकू येत होता.
खरं काय?
हो.
जे आज मग भाकर खाल्ली ना ती संध्याकाळी भेटणार नाही काय? कशामुळे फोन लावला होता? कोण आहे ती बाई?
चुपचाप साहेब चालायचा. हा.
हो का?
हा.
मग ते चुपचाप सांगायचं कोण आहे ती पोरगी.
कोणची पोरगी?
ती सायली. सायली कोण आहे? कोण आहे?
कोणता असं तुला काय करायचं?
असा झोका दिन नाही ढगातच गेले पाहिजे.
तुला काय करायचं?
तुला काय करायचं म्हणजे?
जा आज दही साहेबाची फक्त.
काय नाही स्वयंपाक बिपाक करीत मी. ती पोरगी कोण आहे सांगा पटकन, मला लावून द्या फोन.
जरी जा म्हणलो ना.
फोन लावून द्या, मला बोलायचंय. बघू ना पिलू कोण आहे, मला बी बघू द्या ना पिलू. बघू द्या, लाव फोन. पोरी बी काय डोक्यावर पडल्यात का काय काय माहिती, कोणत्या अँगल दिसतं काय माहिती चांगलं.
हॅलो हो शैली, तुला काय सांगू म्हणतो, माझी बायको बोलायची म्हणते.
काय काय?
तुला काय सांगू म्हणलं आपलं. हो बोल बोल ना.
हॅलो, कोण आहेस ग बाई तू? हो का? कुठं झालती भेट? हम्म. बरं, आता त्यांचं लग्न झालंय मग आता नको लावू मग फोन बिन, नाही का? चांगलं गोडी सांगते. हा, त्याला तर सांगतेच मी, पण तुला बी सांगते नाही का? त्याला बघते मी. हा, ठेवू का?
बोलली झालं मिटलं, चल जा.
चल ना घरी, चहा होते. अहो चला चला, चहा पाहिजे ना तुम्हाला? चहा.
जा म्हणलं पिल्लू, जा ना.
ए पिल्लू पिल्लू म्हणायचं नाही काय आता सांगते. चल चला हो, चहा पाहिजे.
नंतर मला जायचं बोलतो आता.
बर बर, अगोदर मला तर द्या.
उंच पाठवा ना वरे.
आय.
अजून द्या. अजून.
आ.
पाडितान मला बर का दमानी.
नाही.
जेवले नव्हते का हो तुम्ही?
नाही ना.
मग खाऊन यायचं ना, मग तुम्हाला ताट वाढलं होतं. पंचमी गेली ना आता. ओय वरी चालले आता. रोहित फक्त इथं.
हो, जोडून देऊ.
हा. लय वरी नाका पाठ.
कसं वाटलं झोता?
झोता लय भारी वाटला झोता.
हा?
अजून द्या.
देऊ ना आणि.
हा, अजून उंच, अजून उंच.
काय जीव दिदी काय?
जीव मी.
होय हो, माझी बायको. होय हो, माझी चुलती बायको होती. ए, चुका गेली ती. ए, सोडून दिली. तुझं झालं बाबा, तुझं पडली, तू तर पडले असन.
अयो कंबर मोडलं ग बाई, मेल्याने कसा ढोका दिलाय काय माहिती.
चल.
अयो आलात काय?
चल ना पिलो.
काय बोलू, असा कसा धोका दिलाय, सगळे माती माती लागले.
चल चल. चल उठ, चल. होत ना, होत, चल.
मी बी धोका देणार आहे तुम्हाला. अयो. येते आता चालता मला.
धर चप्पल, चप्पल धर, चल.
तू पण आलीस काय न्यायला? बसलात का?
हम्म. अरे गामजे पडलं ना. घे जोरात दे जरा.
तुमचं वजन असते. जोरात धोका दिलाय.
आया! आया!
पडत आण.
आया!
अजून देऊ का?
ओ आणि ती जोरान दी. आया!
अजून देऊ?
दे दे दे.
अहो तुमचं लय वजन आहे.
अयो.
अगो बाई, हे बी पडलं काय? लय हसत असं मी पडल्यावर ना. कुठं पडले काय माहित, मी बघ कुठं पडलेत बाई जाऊन. मी 1 किलोमीटर लांब आले तरी नाही. मी तर लय जवळ पडले होते. लय लांब धोका दिला काय, लय लांब पडले.
अयो लय तंबर दिली ते. चल
अहो आ?
तंबर दिली.
बाई पडलात मग कसं काय पडलात?
हो ना, तो जोत दिला ना, जोत दिला ना तो लय मोठा.
कसं वाटतंय?
अयो.
बरं उठा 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 उठा, चला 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 घरी उठा उठा उठा.
झाले. अयो. अयो.
लय पडलात काय?
हो ना, हे बघ ना. नाही तर मग दोघं येणार ना.
हा?
इथे मधून दोघं दिसतात.
तुम्ही किती वेळ दिलता मला? किती पडले, किती बाई कंबर दुखायला लागली माहिती का?
मी काय तुला इच्छा लावून दिलता आता, हा?
हा मग.
हो, मला इच्छा लावून दिलाय.
मी झोका मग सहज झोका दिला. मला काय माहिती तुम्ही उताने पाडता, मला काय माहिती.
तुझं बरं आहे.
हा, तुम्हीच पडलात, मी काय करू? तुम्ही कशाला मग निर्णय का धरून बसतायत?